जाऊ दे, आवाज येत नाही का? नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं Sakshi goat farm चॅनलवर. आता 4 वाजले, 4 वाजले ना? 4 वाजले. शेळ्या चरायला सोडलं नाही. काय झालं माहिती आहे का? मी अगोदरचे व्हिडिओ सांगितले बघा, शेळ्या चराय सोडलेल्या शेळ्या जास्त आजारी पडते त्या. एक व्हिडिओ आहे त्यावर. तर खरंच तसं आहे बघा. आता एवढा पावसाळ्याचा पावसाळा गेला, रात्रंदिवस पाऊस लागून होतं, तरी आमच्या शेळ्यांना कुठल्याही सर्दी झाली नाही. कुठल्या शेळ्यांना नाही, पिल्ल्यांना नाही. पिल्ली बारकी बारकी होती. आता 2 महिन्याच्या पाठीमागे ही पिल्ली तर लई बारकी होती, पण काहीच आजार पण नाही बरं का. आणि आता किती 5 दिवस, 5-6 दिवस झाले का शेळ्या चरायला सोडायला लागली? 5-6 दिवस झाले,
4, हां, 5-6 दिवस.
5-6 दिवस झालं. 2-2 तास शेळ्या चरायला सोडायला लागलोय आणि त्या दोन्ही बोकडांना कालच्यापासून सर्दी झाली आहे बघा. काल पण मी चरायला सोडल्यावर मग बघितलं, नाहीतर कालच औषध केलं असतं. चरायला सोडल्यावर बघितलं तर सर्दी झाल्या त्यांना पण झाल्या. नंतर ह्या येलेल्या शिळीला, काळ्या मोठ्या शिळीला, हिला पण सर्दी झाल्या. काय होतंय, कावळं गावात असतंय आणि जरा जरा बारीक बुरगाट येतंय, त्या बुरगाटात भिजते ते, त्यांना गार होणं, त्यांना सर्दी होते. सर्दी झाल्यावर जरा लव थोडा तर औषध पाजलेलं बरं, नाहीतर कुठं निमोनिया हो, कुठं काय हो. आणि हे औषध पण लय कडक असतंय बरं का, एनरोटाच आहे असतंय हे औषध. तर आपण हे जास्त नाही पाजणार, थोडं थोडंसंच पाजणार आहे बरं का. म्हणून त्यासाठी सिरिंज पण बारकी घेतल्या, जास्त येऊ नये म्हणून. औषध किती पाजायची या शेळीला?
मला ध्यानात नाही आता प्रमाण. लईन झालं पाजलंच नाही आणि काय करतो.
5 किलोला अर्धा मिली.
1 मिली.
नाही ग, जास्त होतोय ते औषध, कडक असतोय.
बरं, असं ते किती तर पाजा.
10 किलोला 1 मिली आहे.
हं.
आणि हे जे आता औषध पाजलं तर मग ते आपण कसं ह्याचं औषध पाजलं होतं बघ, काय म्हणायचं,
इकडं किती मिली ते?
हे 2.5 मिलीचं, 2.5 मिली
बस. मग ती 20-25 किलो शिळी नाही सांगायला.
लय होईल 2.5 मिली हो. भ्या वाटतंय हो, कुठं झडती करत बसायचं. 2 मिली पाजते
अय गप.
ठसकते ते औषध, लय कडक असते. नाही, 2 मिलीच आहे, 2 मिलीच आहे. 2 मिली बास होतंय का औषध सांगा काय, मला पण माहित नाही आता, लक्षात नाही, लय दिवस झालं. काय तर जवळजवळ दीड वर्ष झालं ह्यांना सर्दीचं औषधच पडलं, सर्दी झालीच नाही, त्यामुळे ते विषय झाला नाही. हे कडक असते औषध. ठसक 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 करते.
तुला काय दिसत नाही तेवढी कडक.
नाही नाही, कुणाला आहे तेवढं न पाहिजे, उगं बिनकामाचं नको सगळ्यांना. त्यांना 1 मिली पाहिजे का त्याला? जास्त पाहिजे ह्या वाटतंय मला ग. कुठं काय तर झालं म्हणजे काय करायचं. परवा ते जनताचं औषध पाजल्याला निस्तारच तर नाकी नऊ आलं मला.
हां.
किती दीड पाहिजे ह्याला?
घे किती घे.
हे लय होईल दीड.
एक मिलीवर घे मग.
एक मिली घेऊ, एक मिली बस, एकच मिली घेतले बघा.
अगे 15 किलोचं नसेल वय.
असू दे बाई, कमी नाही झालं तर पुन्हा आणि पाजायला येईल. कुठं जास्तीचा वैताग करून घ्यायचा. टक शंभर कसं आले <laughs> गदड्याला. गदड नाही, त्याला पण सर्दी झाल्या त्यानंतर काय करा बरं बाबा. पळा,
त्याला पण झालं काय?
त्याला पण झाल्या, त्या दोन्हीलाच झाल्या लई. बोकडाच नाही, गार असते ना, गार असते त्यामुळं. आणि त्या म्हणून शेळ्या बंदिस्त असलेल्या चांगल्या, आजार पण नसतंय बघा, ताडीचा आजार पण येत नाही. खसकते ते लवकर लवकर सर्दीचं औषध करायचं नाही तर निमोनिया होतोय बरं का सर्दीतनं.
घे.
हा
घे.
कुठं ती बाटल्या?
त्याला 2 मिली पाहिजे.
दोन काय
त्याचं वजन किती असेल? 50 किलो असेल ना?
होय.
50 किलो असेल म्हणे याचं वजन, काय मला काय माहित नाही, असेल 50 किलो.
जास्त असेल.
आणि एकदा वजन केलं तर लय बारकं होतं तेव्हा 35 किलो होतं, है की नाही? धर बाबा,
आणि सिरिंज पाजायचं.
धर बाबा, तोंड उघड, तोंड उघड. आणि एक बाजू
लय होईल बघा. हे काय बारका ये.
तुम्ही पण औषधं जपून पाजत जावा बरं का. एकदा मी काय झाले, एकदा अनुभव घेतलाय म्हणून एवढं जपून जपून वागायला लागल्या.
ते औषध आहे.
ते पण तुम्हीच म्हणला एवढं पाच तेवढं पाच करून केला.
पाच म्हणजे डॉक्टर तुला सांगितलं होता, डॉक्टरच्या सल्ल्यानेच केलता नव्हतं तुम्ही.
डॉक्टरने जेवढं सांगितलं तेवढंच पाजलं होतं खरं. कसं काय कोणास ठाऊक, म्हणून म्हणाले कमी पाहिजे. ह्याला किती 3 मिनिट पाहिजे पाहिजे.
काय किती पाहिजे?
अगं मम्मी, ते काय 30 किलोचं आहे व्हय? 4 महिन्याचं असताना 30 किलोचं होतं ते.
50-60 किलो बोकड आहे.
होय होय, 50-60 किलो असेल सोडा.
काय करणार?
तुमचं आहे का तेवढं वजन?
60 आहे पप्पाचं.
वजन 55 असेल की म्हणतात, म्हणजे वजन कमी सांगतात. उघड बाबा,
हा.
शांत आहे बोकाड बरं का. बघा उंची एवढी आहे बोकडाची, माझ्या कमरे एवढं आहे, कमरे एवढं उंच आहे बोकड.
मारत नाही म्हणून नशीब, नाहीतर भैयान त्याला लय मारलं असतं.
मारत नाही बाई, शांत आहे बोकड. आमच्या ते तांबडं बोकड होतं, लय वाईट मारत होतं माहिती आहे, भया भया कोपऱ्यात घालून मारत होत.
आणि भैया पण त्याला लय मारत होता.
का
चला. अगं.